आदरणीय व्यासपीठ आणि प्रेक्षकगण हो, मी वसुमती मोकाशी मुंबईहून कविता ऐकण्यासाठी खास माझी बहीण, माझे दाजी, बहिणीची नणंद आणि बहिणीची सून एवढे सगळे उपेक्षित आहेत. माझ्या कवितेचं नाव आहे स्त्रोत. सकारात्मकतेचा अखंड स्रोत तू, नकारात्मकतेचा लवलेशही नको. सकारात्मकतेचा अखंड स्रोत तू, नकारात्मकतेचा लवलेशही नको. होऊ दे छाताडावर प्रचंड आघात, होऊ दे छाताडावर प्रचंड आघात, धुडकावून लावण्याची शक्ती आहे तुझ्यात. होऊ दे छाताडावर प्रचंड आघात, धुडकावून लावण्याची शक्ती आहे तुझ्यात. सर्वांसाठी नेहमीच धडपडणारी तू, सर्वांसाठी नेहमीच धडपडणारी तू, सर्वांना घेऊन पुढे जाणारी तू. सर्वांसाठी नेहमीच धडपडणारी तू, सर्वांना घेऊन पुढे जाणारी तू, कर्तव्यात कधी कमी न पडणारी तू, कर्तव्यात कधी कमी न पडणारी तू, विद्यार्थ्यांच्या मनामनात वसणारी तू, विद्यार्थ्यांच्या मनामनात वसणारी तू, मैत्रिणीचा रोल बखूबी निभावणारी तू, मैत्रिणीचा रोल बखूबी निभावणारी तू, रीतीनं राहो ओंजळ तुझ्या प्रेमाची, रीतीनं राहो ओंजळ तुझ्या प्रेमाची, नित्य जीवनी सुख शांती वसू दे, नित्य जीवनी सुख शांती वसू दे, तुझ्या निरामय जीवनासाठी, तुझ्या निरामय जीवनासाठी काव्य सुमनेही सार्थक ठरू दे. तुझ्या निरामय जीवनासाठी काव्य सुमनेही सार्थक ठरू दे. जगदंबेच्या आशीर्वादाने, जगदंबेच्या आशीर्वादाने नवरात्र हे उजळून निघू दे. जगदंबेच्या आशीर्वादाने नवरात्र हे उजळून निघू दे. जागर व्हावा जागृततेचा, जागर व्हावा जागृततेचा, मनी सर्वांच्या स्त्री जातीचा. जागर व्हावा जागृततेचा, मनी सर्वांच्या स्त्री जातीचा. उगाचच का नवरात्र सजवावे, उगाचच का नवरात्र सजवावे, सर्व मंगल मांगल्य भरून उरावे. उगाचच का नवरात्र सजावे, सर्व मंगल मांगल्य भरून उरावे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आणि आपल्या कुटुंबाचंही.